नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत आंबट गोड सगळ्यांना आवडणारी भेळमध्ये, समोस्यावर, पाणीपुरीवर, ढोकळ्याबरोबर खाणारी चिंचची चटणी. तर सुरुवात करूया ही चिंचची चटणी बनवायची कशी. शेगडीवर ठेवलं आहे टोप, पाणी घालायचं, गरम करायचं पाणी आणि त्यामध्ये आपल्या आजीनं जे गोळे करून ठेवले असतात ना चिंचाचे, ते हळूच उचलून आणायचे आणि त्या पाण्यामध्ये घालून द्यायचे. म्हाताऱ्या माणसांना खूप नाद हो चिंचेचं गोळं करून ठेवायचं मिठामध्ये. त्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ घालायची गरज नसते. असा चिंचेचा गोळा घातला आहे. जेवढं चिंचेचा गोळा घेतला आहे ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त गुळाचा वापर करायचा. आंबट चिंच आंबट असते आणि थोडासा गोड जास्त पाहिजे म्हणून गूळ थोडा जास्त घाला. ही टीप मात्र लक्षात ठेवा. ह्यामध्ये मीठ असतंच ऑलरेडी, कारण की आपण मीठ आणि चिंचेचा हा गोळा एकत्र करून आजीबाई ठेवत असतात, किंवा तुम्हाला चिंच वेगळी विकत मिळत असेल तरीसुद्धा वापरली चालते. ह्यामध्ये माल मसाला घातला आहे, धना जिरा पावडर, लाल काश्मीरची पावडर 1 चमचा आणि थोडंसं तिखट लागण्यासाठी मिरची घातली कमी तिखटाची. तर हे सर्व मिश्रण आपण 5 ते 10 मिनटं एकदम लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत बरं का. चिंचेची चटणी म्हणले की कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असंच बरं का. तर ही चिंचेची चटणी आपण खातो भेळमध्ये, विशेष म्हणजे पाणीपुरीमध्ये, आणि गरमागरम समोस्यावर चिंचेची चटणी सोडल्याशिवाय समोसा कसा जाईल बरं का आपल्या पोटामध्ये. तर हे आता 5 ते 10 मिनटं उकळून झालं आहे आणि उकळून झाल्यानंतर हे थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर बऱ्याच अशा चटण्या असतात, टमाटर चटणी, चिंचेची चटणी आणि कुठली असतं गोड चटणी, आंबट चटणी. त्यामधली मला ही चिंच चटणी ना खूप आवडते. पण जितक्या दिवस मी केले ना चटणी ते एक नंबरच होते. तुम्हीसुद्धा घरामध्ये अशा पद्धतीने चिंच चटणी करून ठेवा, 15 ते 20 दिवस व्यवस्थित टिकते बरं का. फ्रीजमध्ये ठेवा म्हणजे महिनाभर टिकते. तर ही आता छान अशी पेस्ट करून घेतली आहे. एक छाननी घ्यायची, आपण पुरणाची चाळण असू दे किंवा आपली कुठलीही तुमच्याकडे चाळण असेल तर त्या चाळणीनं हे चांगलं असं शोधून घ्यायचं. म्हणजे ज्यामध्ये मिरचीचं जे राहिलं असतात ते थोडे थोडे बारीक किंवा चिंचचं असतं ते थोडं बारीक असं आहे ना, ते गाळून होतं आणि नुसता कूळ असा कोळ असतो ना हा चिंचाचा राहतो. त्याच पातेल्यामध्ये कोळ काढून घेतला आहे, घटसर असं झालं आहे. पाणी घालायची काही आवश्यकता नसते, एवढंच पाणी बास होतं. तुम्ही जेव्हा गोड पाणी करता पाणीपुरीचं, ह्यातलं फक्त 2 चमचे घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं, गोड पाणी तयार की हो. बघा आता काय करायचं, हे आता गाळून घेतलेलं टोप आहे ना चिंचाचा कुळाचा, ते ठेवायचं गॅसवर आणि एकदम लो फ्लेमवर हा आता चिंचेचा कूळ आहे ना चांगला शिजून घ्यायचा. म्हणजे ही चिंचेची चटणी आहे ना शिजून येते, गोड, थोडीशी तिखट, आंबट ही चटणी तयार झाली अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये. लगेचच करायला घेता ना ही चिंचेची चटणी तर तुम्हाला आता विकत आणायची काही गरज नाही. एवढासा पाऊच आहे ना 30 ते 35 रुपयाला मिळतो, त्यामध्ये केमिकल असतं. पण घरच्या घरी ही चिंच चटणीला लागते सुद्धा जबरदस्त आणि होते सुद्धा हायजीन. तर लगेचच ठेवलं आहे, गार झाल्यानंतर ही चिंच चटणी घातली आहे बरणीमध्ये आणि महिनाभर सहज जाते बरं का मला ही चटणी. तर समोसा आणला की ही चिंच चटणी बाहेर काढायची आणि गरमागरम समोसावर ही चटणी जर चटणीचा ताव मारून द्यायचा. लगेचच माझी sonali kitchenची ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आता करायला विसरू नका. एक नंबर झाले बरं का चिंचेची चटणी ही, तुम्हाला ट्राय करावी लागते आणि जाता जाता सबस्क्राईब करायला लागतं बरं का. धन्यवाद.